आजपासून नवीन कायदे अंमलात. उपविभागीय पोलीस अधिकारी प्रनिल गिल्डा, विधी अधिकारी अनिता पाटील यांची पत्रकारांशी नवीन कायद्याच्या अनुषंगाने चर्चासत्र संपन्न. केंद्र शासनाने नवीन कायदे अंमलात आणले असून आज एक जुलै दोन हजार चोवीसपासून हे कायदे लागू करण्यात आलेले आहेत आणि या अनुषंगाने मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रनिल गिल्डा यांनी पत्रकार परिषदेत आज या नवीन कायद्यांची माहिती देऊन पत्रकारांशी चर्चा केली. यावेळी विधी अधिकारी अनिता पाटील, मिरज शहर पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांच्यासह मिरज शहरातील प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक्स मीडियाचे पत्रकार बांधव उपस्थित होते. विधी अधिकारी अनिता पाटील यांनी नवीन कायद्यातील झालेल्या बदला बदल आणि याबद्दल मार्गदर्शन केलेलं आहे. मागील प्रमुख तीन फौजदारी कायदे होते. इंडियन पिनल कोड याचे नाव बदलून भारतीय न्याय संहिता, क्रिमिनल प्रोसिजर कोड याचं नाव बदलून भारतीय सुरक्षा न्याय संहिता, इंडियन एव्हिडन्स ॲक्टचे भारतीय साक्ष अधिनियम आजपासून लागू करण्यात आलेले आहेत. याची माहिती आज देण्यात आली.
आज एक जुलै दोन हजार चोवीस केंद्र शासनाच्या निर्णयानुसार जे तीन प्रमुख कायदे आहेत, फौजदारी कायदे आहेत, ते आजपासून लागू करण्यात आले आहेत. त्या अनुषंगाने जिल्ह्याचे माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक घुगे सर यांच्या मार्गदर्शक सूचनांनुसार आम्ही मिरज येथील सर्व पत्रकार बांधवांशी नवीन कायद्याच्या अनुषंगाने एक चर्चेचा कार्यक्रम आयोजित केला. यामध्ये मिरज शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुगावकर साहेब तसेच प्रमुख मार्गदर्शक म्हणून विधी अधिकारी पाटील मॅडम यांनी येऊन मार्गदर्शन केले आणि एक चर्चात्मक संवाद सर्व पत्रकार बांधवांशी आज करण्यात आला. या चर्चेमध्ये जे काही प्रमुख मुद्दे चर्चेले गेले त्यामध्ये मुख्यतः हे चर्चा झाली की मागील जे तीन प्रमुख फौजदारी कायदे होते, जसं की इंडियन पिनल कोड ज्याचं नवीन नाव भारतीय न्याय संहिता, त्यानंतर क्रिमिनल प्रोसिजर कोड ज्याचं नवीन नाव भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि इंडियन एव्हिडन्स ॲक्ट अर्थात भारतीय साक्ष्य अधिनियम, तर हे तिन्ही आजपासून लागू करण्यात आले. यामध्ये प्रमुख चर्चा जी आहे ती संकल्पना आणि तथ्यात्मक बदल या दोन्हीविषयी झाली, ज्यामध्ये दंडपासून न्याय इथपर्यंतची संकल्पना याविषयी चर्चा झाली. तसेच आधुनिक काळाकरता तसेच आधुनिक भारताकरता ज्या काही गोष्टींची पारदर्शकतेची आवश्यकता आहे त्यानुसार आणि त्या अनुरूप जे बदल करण्यात आले आहेत ते सुद्धा आज चर्चेमध्ये आले. त्यासोबतच तथ्यात्मक बदल जे काही झालेले आहेत, जसे की काही कलमं कमी करण्यात आलेली आहेत, काही कलमांमध्ये शिक्षेची तरतूद वाढवण्यात आलेली आहे, काही कलमांमध्ये दंडाची रक्कम वाढवण्यात आलेली आहे, तसेच काही नवीन प्रकारच्या गुन्ह्यांच्या व्याख्यासुद्धा भारतीय न्यायसंहितेमध्ये वाढवण्यात आलेल्या आहेत. या सर्व गोष्टींची चर्चा आज येथे करण्यात आली.
मी ॲडव्होकेट अनिता पाटील. आज आपण इथे सर्वजण जमलो आहोत म्हणजे आज एक जुलै दोन हजार चोवीसपासून नवीन कायदे अंमलात आणले, त्याची अंमलबजावणी आज दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून होती. सो जे ब्रिटिश काळातले कायदे होते, Code of Criminal Procedure, Indian Penal Code आणि इंडियन एव्हिडन्स ॲक्ट, ते त्याची एक्झिक्युशन डेट संपलेली आहे आणि आता आजपासून नवीन कायदे इंट्रोड्यूस केले गेलेले आहेत. ते म्हणजे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस, भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस आणि भारतीय साक्ष अधिनियम दोन हजार तेवीस. आता या एक तारखेपासून जे गुन्हे भारतीय न्याय संहिता या कॅटेगरीमध्ये कन्सिडर केले जातील, त्याच्या अनुषंगानेच भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि साक्ष अधिनियम याचं इम्प्लिमेंटेशन करण्यात येईल.
Bureau report, S B N Marathi, Sangli.